क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. तर सांगायचा मुद्दा काय आहे, महिन्याभरापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता. तर त्या व्हिडिओमध्ये मी लिहिलं होतं की मी त्यात बोलले होते की आपण करतो, लोकांना निवडून देतो, सत्ता त्यांची येते, ते नंतर त्यांना सिक्युरिटी लागते. आपल्याला जर कधी आपण एखाद्याला ज्याला निवडून दिलं त्याला भेटायचे म्हणलं तरी नंतर आपल्याला परमिशन नसते. आपणच त्यांना मोठं केलेलं असतं, मग आपल्यालाच भेटाय जायला त्यांच्या दाराला गेटला कुत्री असतात, सिक्युरिटी असतात त्यांच्या. ते आम्ही असा व्हिडिओ मी टाकला होता. तर ते आता महिना दीड महिना झाला त्या व्हिडिओ टाकलेला. त्याच्यावरती एक भाडखाव आहे कोण, इंग्लिशमध्ये नाव आहे त्याचं, मला त्याचं नाव येत नाही. तर काही हे व्हिडिओ पण टाकलेला. तो म्हणतो भीमटी कुत्री आहे ही, आणि बघा हसलाय किती. काय म्हणतो ह्यो, तुम्हाला दिसतंय का? हां, हे बघा, तो म्हणतोय भीमटी कुत्री आहे ही. दिसतंय का नाही? थांबा, मी तुम्हाला दाखवते पुन्हा. मला ते मी कुणाच्या शेपटावर पाय देते का, काय गरज आहे मला असं म्हणायची. हे बघा, हे भीमटी कुत्री आहे म्हणतो, भीमटी कुत्री आहे आणि हसलेले चित्र टाकले. दुसरा एक जण खाली काय म्हणतो की किती पैसे दिले एवढं बोलायला, किती पैसे दिले बोलायला. हे बघा, अरे आम्हाला पैसा लागत नाही, कायदाच आमच्या बापाने आम्हाला स्वाभिमानाने जगायला शिकवलं या. आम्ही स्वाभिमानानं जगणारी माणसं, आणि ते आता दिवस गेलं ती विसरा. आता हा मला जो काय म्हणतोय की भीमटी कुत्री आहे ही, आणि हसलाय. पहिले तर मी ह्याला सांगन, याचं नाव इंग्लिशमध्ये आहे, मला काही इंग्लिश येत नाही, पण मादरचोत आई घाल्या, तू मला भीमटी कुत्री म्हणायला तुझी पैदास कुठं झाली र? गटारात झाली का? गटारात एका नालीत. मी तुला काय बोलले वाकडं? तुझ्या गांडीला मिरची लागायची गरज काय भाडखाव. आई घाल्या, तुला काढला असला ना एक जणाने तर सरळ सरळ मला भीड.
तू कोण असशील ना तर तुझ्या घरचा. तुला मी पण मी माझी भीम भीमाची वाघीण आहे ना, त्याची ताकद तुला दाखवेन. कुत्र्या, कुत्रा तर तू आहेस. तू भुकाय लागलास, तुझ्या पोटात जळायला लागले. तुला काय करायचंय रे मादरचोत? हा मला म्हणतो भीमटी कुत्री आहे. अरे तू कुत्रा आहे साल्या, तू आमच्या नादी लागतो. बाबासाहेबांवर आज पण तुम्ही जळता. अरे बाबासाहेबाचं, अरे नालायक कुत्र्यानो, तीनशे चाळीसच्या कलमामध्ये पहिले तुम्हाला आरक्षण, आ काय, आणि ते त्याच्या मागून आम्हाला दिले तीनशे बेचाळीस, तीनशे एकेचाळीस. अरे आम्हाला सगळ्याच्या मागं तीनशे पंचेचाळीस. आणि तुमचं पहिलं सोय केली त्या महामानवाने. काय नाही केलं र, कुठल्या एका समाजाचं काम केलं का? तुमच्या कार टोचत आहे पोटामध्ये होय र मादरचोत फाड्या. हे कोण आहे ना त्याच्याजवळ पशी माझा हा व्हिडिओ खरं खरं पोचवा. मी तुम्हाला मी सांगते भावांनो की माझा व्हिडिओ त्याच्यापर्यंत हे पोचवा तुम्ही माझा व्हिडिओ. खरंच मला हो का, हे त्याचं नाव आहे. आता हे बघा, एकाएकी चमकती लाईट. हा शंभर टक्के त्याच्यापर्यंत आई घाल्यापर्यंत जायला पाहिजे. मला म्हणतोय भीमटी कुत्री, तू तू कुणाचा आहेस, कुणाच्या पोटचा आहेस? अरे कुत्रा तर तू आहेस, कुत्रा तर तू आहेस. मी भीमटी कुत्री आहे पण स्वाभिमानी आहे तुझ्यासारखी. आता तू ना कुठल्या तरी कार्यकर्त्यांच्या मागं कुत्र्यावाने त्यांच्या तुकड्यावर जगत असशील म्हणून असा गोंडा घोळत असशील, आणि म्हणून मला म्हणतोस भीमटी कुत्री. पण मी स्वाभिमानी कुत्री आहे. तू मला म्हणला ना, पण मी स्वाभिमानी आहे. कोणाचं तुपासाठी उष्ट खाणारी अवलाद नाही माझी, कळलं का? भाड खाऊ. आणि मला म्हणतो भीमटी कुत्री आहे, भीमटी कुत्रीनं हसलेलं चित्र दाखवले. अरे तुला लाज असेल ना, लाज मादरचोत, तुझ्या गाडीत दम असेल ना तर तू पुण्यात समोर समोर भेट ये कोंडव्यामध्ये, तुला दाखवते भीमटी कुत्रीचा कचका कसा आहे ते, कळलं का? मादरचोत, कोणाच्या विरोधात मी बोलले का, कोणाचं काय केलं? हा तुला काय करायचंय रे?
तुमच्या पोटात दुखतंय तुमच्या आई घाल्यानो, जळकुट्यांनो. दुसरा एक मादरचोत काय म्हणतो, किती पैसे घेतले हे बोलायला. अरे तुम्ही लोकाचे तुकडे पडलेले चाटायला लागलात ना, त्यांच्यावरच त्यांच्या मागं कुत्र्यावाने असा गोंडा घोळवत घोळत फिरताय ना, पोट भरताय ना त्यांच्या जीवावर, काय म्हणून तुमच्या गांडीला मिरची लागलेली आहे. म्हणून तुम्ही म्हणता की ही भीमटी कुत्री आहे, एक जण म्हणतो. आणि एक जण काय म्हणतो की किती पैसे घेतले हे बोलायला. कशाला रे पैसे घेऊ मी कुणाचे? हा, माझ्या बापाचा स्वाभिमान मी घाण टाकू का? माझ्या बाबासाहेब आंबेडकरांनी मला जो बोलण्याचा हा अधिकार दिलाय, हक्क दिलाय, तो मी घाण टाकू का? हा हॅट कुत्र्यांनो, तुमच्या पोटात का दुखलं रे? तुमची माय घाला की तिकडं, माझ्या नादी लागू नका, कळलं का? आता एक वेळा झालं, दुसऱ्या वेळेस जर झालं ना असं तर काय, तर मी डायरेक्ट मी तुम्हाला तुमचा शोध काढल आणि मी माझ्या पद्धतीने मी तुम्हाला काय आहे ते शिकवल. तू असशील पैशावाला, तू असशील कुणाचा कुत्रा पाळीव, ते तुझ्या घरी, हजाराचा तुझ्या घरी, मी भिकारी माझ्या घरी, कळलं का? भिकार चोट, तू भिकार चोट आहे, तू कुणाच्या तरी तुकड्यावर जगत असशील म्हणून मला म्हणतो भीमटी कुत्री. हा, तुझी अवकात जर असेल ना तर मला समोर भेट, मादरचोत साला. आता एवढी बार मी सोडते, परत जर मला कमेंट अशी केली ना, तुला शोधला म्हणजे शोधला. माझ्या जर वाट गेलात ना तर आई घाल्यानो सोडणार नाही मी. माझ्या राहण्यावर माझ्या कपड्यावर जाऊ नका. मी तुम्हाला सांगते, मी कुणाचेही इथं टीका करत नाही किंवा मी कुणाचीही निंदा करत नाही. मी माझ्या महापुरुषांचे विचार मांडते. मी माझ्या आंबेडकरी घराण्याबद्दल मी माझं मनोगत करते. मी माझ्या समाजातल्या प्रत्येक प्रश्नांचं मनोगत करते. तुम्हाला काय ह्याचा प्रॉब्लेम आहे का? काय प्रॉब्लेम? मी माझ्या लोकांना मी माझा तुटक्या फुटक्या शब्दातला उपदेश करते. ह्यात तुम्हाला काय जळायची गरज? मला कमेंट टाकून हसायचं, मला कमेंट टाकून भीमटी कुत्री म्हणायचं, जमणार नाही ते. मी आता एवढी बार गप बसते आणि तुला ते सांगते, जो दुसऱ्याला बोलतो तो स्वतः पहिला कुत्रा असतो कुणाचा तरी, तो कुत्रा असतो, कारण की तो दुसऱ्याच्या कुत तुकड्यावर जगणारा पाळीव कुत्रा असतो. तो तो तुकडा जिकडे भेटेल तिकडे भुकत चालतो, म्हणून तो अशीच कमेंट करतो आणि अशीच मला कुणाला तरी काहीतरी आपलं येडं वाकडं बोलल्याशिवाय त्याला काही दिवस जात नसेल. हां, त्याच्यामुळं अशा कमेंट लोकाला करायच्या. एक जण काय म्हणतो, हे बोलायला किती पैसे घेतले. अरे असा घाम गाळून कष्टाची भाकरी खातो म्हणून सुखी आहे. कोणाची लाचारी तुपासाठी उष्ट खाल्लं नाही कधी आजपर्यंत माझ्या पन्नास वयामध्ये, आणि आत्ता करील का मी? कोणाचे पैसे कशाला घ्यायचे? कोणाचं गुलाम व्हायचं का? बापानं शिकवलंय आम्हाला, कोणाचा पैसा घेतो कोणाचं गुलाम होतो. म्हणून स्वतःच्या कष्टावर आम्ही मजबूत आहेत, हिमतीत आमच्या खंबीर आहेत आम्ही. आम्हाला कोणाचं काय नको. अरे आमचंच तुम्ही हिसकावून घेतलंय मादरचोदांनो. हा, आठ आण्यावारी, चार आण्यावारी, दहा पैशावारी, एक आण्यावारी, दोन आण्यावारी पूर्वीच्या काळात आमच्या पूर्वजांकडून जमिनी घाण ठेवून घेतल्या, हे केलं, सगळं काही तुम्ही लुबाडलं, लुटलं गोरगरिबांना. लिहायला येत नव्हतं, वाचा येत नव्हतं, परिस्थिती नव्हती तशी, जमीन वहिवाटू शकत नव्हती. अरे ते तर काळ सोडा, ते बोलला ना जो मादरचोद, तो म्हणतो ना भीमटी कुत्री. अरे कुत्र्या, आमदाराला आमची जमीन पुरली नाही. आत्ताच्या चालूच्या काळामध्ये सात एकर जमीन हडप केली. आई घाले हाय तुमच्या गांडीत दम. अरे नकट्यांनो, लोकाच्या मुंड्या मुरगाळून, लोकाच्या टाळूवरलं लोणी काढून तुम्ही खाणारी तुमची अवलाद, आणि मला म्हणतोय भीमटी कुत्री. माझ्या नादाला लागू नको आणि परत मला असली कमेंट करू नको आई घाल्या. हा, मी आता सांगते, नाही तर याचा परिणाम मग मला वाकड्यात शिरायला लावू नको. मी एकतर मी ना संयमी असते, माझ्या तोंडावरती ताबा ठेवते, आणि माझा जर ताबा माझा तुटला सुटला ना तोंडावरला, परत जर मला अशी कमेंट वगैरे केली तर मी कुणाच्याही नादी लागत नाही, मी कुणालाही वाकडं बोलत नाही. माझ्या समाजाला मी माझा उपदेश करते, माझ्या समाजातल्या माणसांना मी मनोगत करते, माझे विचार मी माझ्या यूट्यूब चॅनलवरून मांडते. त्यात काही प्रॉब्लेम कुणाला कोणाला प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये सांगा. माझा समाज जो अंधारामध्ये चाच पडतोय त्याला मला प्रकाशात आणायचं काम मी करते. मी कोणाची निंदा करते, कोणाची टीका केली, कोणाचं काय केलंय, सत्य आहे ती बोलले, मग का टोचलं तुम्हाला? बरोबरच आहे. आज कितीतरी मतदानाच्या पिरियडमध्ये गोरगरिबांची सगळी मतं आज गल्ली गल्लीत तुमचे पाळीव कुत्रे असतात, त्यांच्याकडून आमची मतं तुम्ही काढून घेता गोड बोलून तेवढ्या पुरतं का होईना. आणि त्याच्यानंतर मग जर अर्ध्या रात्री काही गरजच पडली तर ज्या व्यक्तीला मतदान केलं त्या व्यक्तीला भेटायला तरी परमिशन असते का? मग कशाला बोलता? म्हणून लायकीत राहायचं, हिसाबात आपल्या आपल्या राहायचं. मी कोणाच्या वाटत जात नाही. माझ्या सगळ्या भीमसैनिक भावांना, मी बहिणींना मी सॉरी म्हणते, जरी माझ्याकडून काही जास्त चुकून गेलं असेल. परंतु मला आज गेले चार दिवस झालं माझी तब्येत नव्हती बरी. जरा पाणी इकडलं तिकडलं पिऊन मला जरा सर्दी खोकल्याने जाम झाली होती आणि मला तशी कमेंट आली, ती माझ्या मनाला लागली होती. कारण मी आयुष्यात लहानपणापासून मी कधी कोणाच्या शापटावर पाय देत नाही आणि मला विना कारण जर कमेंट टाकून कोण छेडत असेल, माझ्या रस्त्यात जर आडवा येत असेल, तर मग मी याला काय करू तुम्ही सांगा. मी याला सोडणार नाही. म्हणून बाबा, जो कोणी आहेस ना तो तू तुझ्या घरी, तू तुझ्या हिशोबात तू राहायचं, माझ्या नादी लागायचं नाही. मी कोणाचं नाव घेऊन इथं निंदा केलेली नाही, कोणाला मी टीका केलेली नाही. माझा समाज मी ह्या सगळ्या वर्ण व्यवस्थेतून मी बाहेर काढण्याचं काम करते. मी माझ्या समाजाला संदेश देते, उपदेश देते. मी सगळ्या माझ्या महापुरुषांचे विचार मी माझ्या यूट्यूबवरून मांडते. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का त्यात? हां, बाबासाहेबांनी बी असं एक समाज सुधराव म्हणून त्यांनी आपल्या पोटच्या लेकराचा सुद्धा कधी विचार केला नाही. केला का बाबासाहेब आंबेडकरांनी? हां, म्हणून आज जो खरा बाबासाहेबाला मानतो ना रक्तातून माझ्या जातीचा सुद्धा माणूस, तो माणूस त्याचं रक्त पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, सळसळल्याशिवाय राहणार नाही. ही खरी बात आहे. आज मला खरोखर या गोष्टीचं दुःख वाटतंय. काय सांगू, आपल्या समाजातल्या लोकांनी आजूबाजूला माझ्या एवढे गणपती बसवलेत लोकांनी, वाईट वाटतंय. म्हणजे ज्यांनी आम्हाला छळलं, ज्यांनी आम्हाला शूद्र म्हणून गावाबाहेर फेकलं, त्या ब्राह्मणवादी व्यवस्थेला आम्ही मजबूत करतोय. आजही आम्ही मजबूत करतोय. दुःख वाटतंय मला. बाबासाहेबांनी आमच्यासाठी सगळे लेकरं घालवली, आमच्यासाठी काय नाही घालवलं. आम्ही काय देतोय त्यांना आमच्यातून? काहीच नाही, काहीच नाही. आजही आम्ही <clears throat> बाबासाहेबांच्या विचाराने न चालणारे नरकात जाणार आहेत, नरकात. आज कोणाला वाईट वाटलं तरी वाटू दे. जो बाबासाहेबांचे विचार मानत नाही, बाबासाहेबांच्या बावीस प्रतिज्ञा पाळत नाही, ते म्हणलेत मी गौरी गणपतीला देव मानणार नाही, देवाने अवतारच घेतला याच्यावर माझा हे नाही. म्हणजे किती बाबासाहेब आंबेडकरांनी बावीस प्रतिज्ञा का दिल्या? आज काय करतोय आम्ही? पाळल्या? मला अक्षरशः नफरत होती माझ्या मी माझ्या नातेवाईकात सुद्धा मी जिथं जिथं गणपती बसवत्यात, गौराया बसवत्यात, तिथं तिथं मी जात नाही. आणि माझ्याकडे सुद्धा होत्या एक काळ गौराया, गणपती सगळं होतं. पण मी बाबासाहेबांना मी वाचलं आणि त्यांचं इमान आणि त्यांच्या रक्ताचा संघर्ष केलेला मी ते विसरले नाही. मी सोडून टाकलं, मी बदलले, मी जुनी कापडं, मळालेली कापडं फेकून टाकली. नवीन आयुष्यात मी पुढं जाण्याचा विचार केला. आणि आज आमची लोक काय काय देतो आम्ही, काय देतो? म्हणून मला एक छोटंसं कडवं आठवलं, ते गाणं मी म्हणणार आहे आणि माझा व्हिडिओ मी इथं संपवणार आहे. ज्यांनी ज्यांनी मला कमेंट केल्या त्यांना खूप खूप शुभेच्छा देते, धन्यवाद देते, मंगलमय शुभेच्छा. माझा व्हिडिओ तुम्ही बघत आहेत, खरंच मला खूप अभिमान वाटतोय. आणि मी मनापासून मी खरंच सांगते, तुम्हाला कधी या आयुष्यात ना तुम्ही कोणत्याही याच्यात असाल तरी तुम्हाला त्याच्यातून तथागतांनी बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. आणि हीच आमची ढाल, आमच्या महापुरुषांचे विचार हीच आम्हाला प्रेरणा देणार आहेत आणि हेच आमच्या बरोबर राहून आम्हाला युद्ध कसं करायचं ते आम्हाला शिकवणार आहेत. म्हणून मी एक गाणं म्हणणार आहे. आ उद्धारली कोटी कुळे, उद्धारली कोटी कुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धारली कोटी कुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे. एक ज्ञान ज्योतीने कोटी कोटी ज्योती, तळपतात तेजाने तुझ्या धर्तीवरती. एक ज्ञान ज्योतीने कोटी कोटी ज्योती. माझा घसा बसलाय भावांनो, पण शब्दाकडे लक्ष असावं. तळपतात तेजाने तुझ्या धर्तीवरती, <clears throat> तळपतात तेजाने तुझ्या धर्तीवरती. अंधार दूर तो पळे, अंधार दूर तो पळे आणि भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. अरे जखड बंद पायातील साखळ दंड आणि तडातड तुटले तू ठोकताच दंड. जखड बंद पायातील साखळ दंड आणि तडातड तुटले तू ठोकताच दंड. आणि झाले गुलाम मोकळे, आणि झाले गुलाम मोकळे आणि भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धारली कोटी कुळे आणि भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. कुजे वृक्ष तैसाच होता समाज, कुजे वृक्ष तैसाच होता समाज. वालीच नव्हता कुणी आम्हाला त्या काळात. आणि बाबासाहेब जन्माला आले. हिरवी ही अमृताची आली फळे, अमृताची आली फळे आणि भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. आणि काल कवडी मोल जिने वामनाचे होते, काल कवडी मोल जिने वामनाचे होते, आज जुळे जगतासी प्रेमाचे नाते, आज जुळे जगतासी प्रेमाचे नाते. आणि बुद्धाकडे जग हे वळे, बुद्धाकडे जग हे वळे आणि भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धारली कोटी कुळे आणि भीमा तुझ्या जन्मामुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे. भावांनो बहिणींनो, अनुभवातून मी एवढं सगळं फेकून टाकलं आणि बाबासाहेबाच्या विचाराला मी मी तडा जाऊ देणार नाही म्हणलं. मरणं माझं हे, जगणं माझं हे. सगळं फेकलं हो मी. किती द्याव केलं म्या, किती धराम केलं. माझ्या समाजाला इतकं सांगते, अरे ह्याच्यात काय नाही लकानू. आता तरी बाबासाहेबाच्या शब्दाला वचनाला जागा रे. अरे अजूनही आपण त्यांना दुःख देतोय. त्यांच्या बावीस प्रतिज्ञा पाळा, तथागतांचा धम्म पाळा, त्या धम्माचं अनुकरण करा, अरे त्या मार्गाने चला.
मला वाईट वाटतंय, माझ्या आजूबाजूला आज रोजी आपल्या लोकांनी गणपती बसवल्यात. काय करायचं? बहिष्कृत केलं पाहिजे अशा लोकांना, बहिष्कृत. ह्याच्यावर बंदी आणली पाहिजे आपल्या भारतीय बौद्ध महासभेने, आपल्या सगळ्या संघटनेने, सगळ्या बौद्ध आंबेडकरी चळवळीतल्या लोकांनी विचार केला पाहिजे. इतरांना नाही बोलू शकत मी, पण ज्यांनी बाबासाहेबाच्या जातीमध्ये जन्म घेतलाय त्या लोकांनी तरी आता परिवर्तन केलं पाहिजे, बदललं पाहिजे. आम्हीच जर खत पाणी अजूनही त्या वर्ण व्यवस्थेला, त्या रूढीनपुढीला घालून ब्राह्मण व्यवस्थेला आम्ही जर त्यांचंच अजून बी मजबूत करत असेल तर मग काय उपयोग आहे आमचा? उपयोगच नाही काय. म्हणून भावांनो, सावध राहा आणि जगायचं कसं ते बाबासाहेबांच्या वचनातून शिका, त्याच्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही जर गप्प राहताल तरी धोंडसुद्धा बोलतील. म्हणून बाबासाहेब म्हणले, बाबांनो जा, तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की मला या देशाची शासन करती बनायची आहे, जमात करती नाही. आणि म्हणून आता तरी जागे व्हा. आता हे येणारं महानगरपालिकेचं इलेक्शन येणार आहे. आता काही आपलेही कार्यकर्ते राहतील उभा, पुढारी, बाळासाहेबाचे नेते राहतील काय उभा. बघा, बदला, नका कुणाचे पैसे घेऊ. अन्यायाचा प्रतिकार जर करायचा असेल तर बंड पुकारून उठल्याशिवाय त्याच्यातला माणूस जागा होणार नाही, तोपर्यंत क्रांती घडणार नाही. आणि म्हणून आमचा माणूस त्या सत्तेवर जात नाही तोपर्यंत आम्ही मेल्यात जमा हो बघा, काहीच नाही खरं आमचं. म्हणून सुधरा रे बाबांनो. या ठिकाणी मी माझं थांबते. मला सपोर्ट केला सगळ्यांनी, शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितला, ज्यांनी कमेंट केल्या धन्यवाद देते. इथून पुढेही काही माझे फुटके तुटके शब्द काकी मावशीचे, ताईचे, बाईचे, मी जेव्हा जेव्हा ऑनलाईन येईल किंवा माझे व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्ही बघा. माझे शॉर्ट व्हिडिओ पण असतात. मला जगणं आणि मरणं, धम्म आणि बाबासाहेब, बुद्ध, फुले शाहू आंबेडकर हेच माझ्या नसा नसातन, माझ्या रक्तातन, माझ्या डोक्यात मी भरून घेतले आणि ह्याच्याशिवाय मला दुसरं काहीच नाही आता. जय भीम.